नागपूर स्फोटातल्या मृतांचं पार्थिव आता धामणा गावात आणण्यात आलंय. यावेळी पार्थिव स्वीकारायला गावातल्या लोकांनी नकार दिला. तसंच नागपूर अमरावती महामार्ग देखील रोखून धरण्यात आला. यावेळी ग्रामस्थ आक्रमक झाल्यानं इथं तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय. नागपूर स्फोटातल्या मृतांचं पार्थिव आता धामणा गावात आणण्यात आलंय. चामुंडामध्ये स्फोट झाला होता आणि या स्फोटामध्ये सहा जणांचा बळी गेला होता. यावेळी पार्थिव आता गावात आणण्यात आले, मात्र पार्थिव स्वीकारायला गावातल्या लोकांनी नकार दिला. तसंच सध्या नागपूर आणि अमरावती महामार्ग रोखून धरण्यात आलाय. ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी, नागपूरचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, सध्या महामार्ग रोखून धरण्यात आलाय, तुम्ही त्याच ठिकाणी आहात, परिस्थिती नेमकी काय आहे, नागरिकांचं म्हणणं नेमकं काय आहे?
चामुंडा कंपनी समोर आता आहे जे पार्थिव जे आहे ते गावातून चामुंडा कंपनी समोर आहे आणि तिथलं आता थेट दृश्य बघतोय. सगळे बॅरिकेड्स लावलेले आहे पोलिसांनी. संतप्त असे नातेवाईक आहे मयतांचे, सगळे मोठा पोलीस बंदोबस्त आहे. त्यांची एकच मागणं आहे की मालकाकडून, कंपनीचे मालक आहे, त्यांनी जी मदत जाहीर केलेली आहे त्याचा धनादेश द्यावा, त्यानंतरच आम्ही मृतदेह स्वीकारू. पहिले मृतदेह गावात आले होते आणि त्यानंतर सगळे मृतदेह घेऊन हे सगळेजण इथे कंपनीच्या आवाराच्या परिसरात पोहोचलेले आहे. कंपनीच्या बाहेरून हे सगळ्यांची संतप्त अशी भूमिका आपण बघतोय. काही ना, इथले नातेवाईक आहे, काही लोक आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते सुद्धा जाणून घेऊया. त्यांच्याकडून सुद्धा संपूर्ण कंपनी जाणून घेऊया. आणि आपण आता काही आपण बघू शकतो थेट या अँब्युलन्स सुद्धा आहे आणि काही नातेवाईक सुद्धा आहे. काय म्हणणं आहे तुमचं, तुम्ही इथे आता का बरं हे आक्रमक झालेले आहे एवढे, काय मागणं आहे तुमच्या?
आम्हाला मागणी एकच आहे की आम्हाला प्रशासनाकडून आणि कंपनी व्यवस्थापनकडून आम्हाला लेखित पाहिजे. आम्हाला लेखित राहिल्यावर आम्ही आमच्या बॉड्या आमच्या घरपर्यंत घेऊन जाईल. आम्हाला कोणत्याही लेखी पडीत लिखी लिखित दिलेलं नाही आहे. आम्ही कोणावर विश्वास करू शकत नाही आहे. आज आमच्या आमच्या परिवारातला मेन घटक चाललेला गेलेला आहे आणि आमच्या गावात सहा एकाच ठिकाणी मृतदेह आढळलेले आहे आणि तीन मेडिकलला आहेत, हे पण जाण्याच्या कंडिशनला आहे. प्रशासन, कंपनी आणि मॅनेजर कोणीच मॅनेजमेंट आमच्या जवळ आहे नाही. पोलीस
या वेदना ज्या आहेत त्या नातेवाईकांच्या आणि अँब्युलन्समध्ये लेखी स्वरूपात त्यांना सगळ्यांना मागणं आहे. पोलीस सुद्धा त्यांना समजावून कुठेतरी सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत आहे. एकूणच आक्रमक असे सगळे नातेवाईकांचं भूमिका आपल्याला दिसून येत आहे आणि आपण बघू शकतो अजून काही नातेवाईक आहेत त्यांच्या पोलीस त्यांना समजावून सगळ्या सांगण्याचा नातेवाईकांना प्रयत्न करताना दिसून येत आहे. पण अजूनही नातेवाईक त्या मनस्थितीत नाही की समजून घेणार. दादा, काय मागणी आहे आपली, काय म्हणणं आहे आपलं, काय मागणं आहे?
अरे त्या मृतदेहाला काही हे भेटलं पाहिजे ना, मोजा मोजाच नाही देऊ राहिले तर कसं ते?
जोपर्यंत कंपनी प्रशासन
त्यांचं अंतिम संस्कार करायची त्याची सोय नाही आता सर. आता का करावं आम्ही आता?
जोपर्यंत कंपनी प्रशासन लेखी स्वरूपात अ, मोबदल्याचं सो- हे देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं बॉडी हलवणार नाही आणि आम्हाला बॉडी आतमध्ये घ्यायच्या कंपनीच्या.
हा, कंपनी
कंपनी मालकाकडून जे पंचवीस लाखाची मदत जाहीर झाली त्याचा चेक त्यांना इथं तुरंत पाठवून द्यावा. प्रत्येक परिवाराला त्यांना ते पंचवीस लाखाचा चेक इथं देऊन द्यावा, इथून सर्व मोकळं होऊन जाते.
तर आपण बघू शकतो खरं तर सहा जणांचा मृत्यू झाला आणि त्या सगळ्यांना त्वरेने मदत करावी आणि लेखी स्वरूपात कंपनी मालकाकडून ही सगळं देण्यात यावं, धनादेश त्वरित इथे पोहोचून द्यावा अशी मागणी आहे. सध्या पोलीस सगळ्यांना समजावून सांगत आहे, कुठेतरी शांततेपूर्ण याच्यावर तोडगा काढण्याकरता पोलिसांचा प्रयत्न करताय, प्रशासनाशी पण संपर्क एका बाजूने साधण्याचा प्रयत्न करताय, पण नातेवाईकांची भूमिका ठाम आहे. आता आपण परत एकदा सांगतो, चामुंडी कंपनी इथेच ही कंपनी आहे जिथे हा ब्लास्ट झाला होता. याच्या एका युनिटमध्ये आतमध्ये ब्लास्ट झाला होता, त्याच्या सहा जणांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला, अजून तीन जण अजूनही मृत्यूशी झुंज देत आहे. आणि त्यानंतर हे सगळे जण जे आहे ते आक्रमक झाले होते आणि इथे पोहोचले होते. आता सगळेजण अँब्युलन्स सुद्धा आपल्याला शेजारी दिसत आहे, त्यामध्ये सगळे मृतदेह आणि तिथून सगळेजण एकच मागणी आहे की लेखी स्वरूपात आमच्या मागण्या ज्या आहेत ते मालकाने लिहून द्याव्यात, तेव्हाच आम्ही मृतदेह आमच्या गावात घेऊन जाऊ, घरी घेऊन जाऊ आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करू. कल्याणी
अमर, खरं तर इथे नितीन गडकरींनी भेट दिली होती, विजय वडेट्टीवारांनी सुद्धा भेट दिली होती. शासनाकडून सुद्धा एक प्रकारचं आश्वासन देण्यात आले की त्यांना मृत कुटुंबियांना मदत केली जाईल, तरी सुद्धा कुटुंब अजूनही तिथेच आहेत का?
कल्याणी अगदी बरोबर आहे. गडकरी यांनी जेव्हा आश्वासन दिलं होतं, लोकांचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला शासनावर विश्वास आहे, पण कंपनीचे जे मॅनेजमेंट आहे, व्यवस्थापन आहे, त्यांच्यावर आमचा विश्वास नाही आहे आणि त्यांच्याकडून त्वरेने आम्हाला लेखी स्वरूपात हे सगळं देण्यात यावं ही सगळ्यांची मागणी होती. त्यामुळे हे सगळेजण आक्रमक आहे. शासनावर त्यांचा रोष नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्त कंपनीच्या व्यवस्थापनावर रोष आहे. कंपनीच्या व्यवस्थापनावर आमचा विश्वास नाही, त्यामुळे त्यांच्याकडून लेखी स्वरूपात दिल्याशिवाय आम्ही इथून मृतदेह कंपनीच्या गेट समोरून हलवणार नाही, आम्ही रस्ता मोकळा करणार नाही, अशी भूमिका सगळ्यांनी घेतलेली आहे. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते सुद्धा नातेवाईकांशी बोलत आहेत, त्यांच्याशी चर्चा करत आहेत, त्यांच्याकडून तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करताय. पण आता जे चित्र दिसत आहे हे कोणीच जे नातेवाईक आहे ते समजून घेण्याच्या मनस्थितीत नाही. खरं तर त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक कुटुंबातला तरुण पोरगा किंवा पोरगी जाते, त्यानंतर या सगळ्यांची भूमिका कंपनी व्यवस्थापनाने ज्या पद्धतीने एसओपी जो पाळायला पाहिजे होता सुरक्षेच्या दृष्टीने एका एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये तो पाळलेला नाही आहे, त्यामुळे दुर्घटना घडल्याचं दिसून येत आहे. आणि आता आपण थेट हे दृश्य बघतोय, आक्रमक अशी भूमिका आहे. घरच्या महिला, पुरुष, मुलं सगळेजण रस्त्यावरून आपले आप्तजन गेल्याचं त्यांना दुःख आहे, पण त्याचबरोबर कंपनीच्या हलगर्जीपणाचा, कंपनीच्या भूमिकेचा पण प्रचंड असा त्यांना संताप आहे आणि तोच ते आता व्यक्त करताना दिसून येतो आहे. कल्याणी.
नक्कीच अमर, त्यामुळे या सगळ्या मृत कुटुंबियांना लवकरात लवकर मदत मिळावी हीच अपेक्षा आपण देखील व्यक्त करूयात. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.